नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ खूप गरजेचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही लास्ट टाइम जर पूर्ण वेळ बघताय तर तुमचे ग्राउंडचे मार्क शंभर टक्के वाढणार. आज कुठल्याही प्रकारचं तुम्हाला असं वेळ द्या, फक्त लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, शंभर टक्के मार्क वाढणार म्हणजे वाढणार. फक्त ज्या ज्या गोष्टी सांगतोय ना त्या त्या गोष्टी तुम्ही करताय का ते एकदा चेक करा प्रॅक्टिसमध्ये. कारण आता भरती प्रक्रिया सुरू झाली, पुढच्या महिन्यामध्ये ऑलमोस्ट ग्राउंड होणार आहे, डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होतील, बरोबर ना. काही जिल्ह्यांचे जानेवारीमध्ये, मुंबईचे वगैरे पण बाकी जिल्ह्यांचे सुरू होणार आहे. आणि आपल्याला जो आकडा आहे ग्राउंडचा तो टार्गेट ठेवायचे पंचेचाळीस सत्तेचाळीस, हां पंचेचाळीस सत्तेचाळीस मार्क तुम्ही घेऊ शकता का? तर हो, तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता. मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की हे घेणं किती गरजेचं आहे. ओके, तर मग त्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ग्राउंड करताना ह्या गोष्टींची काळजी घ्या. कोणती? तर आपण जेव्हा ग्राउंड करतो, बरोबर ना, ग्राउंड केल्याच्या नंतर आपण डाएट करतो का? जर बॉडीमध्ये तुम्हाला परफॉर्मन्स हवा आहे ना, बरोबर ना, जर तुम्हाला असं वाटतंय, काही काही विद्यार्थ्यांची मला मेसेज येत आहे की सर आम्ही सोळाशे मीटर आणि मुलींचे हा आठशे मीटर हे दोन वेळा आम्ही रनिंग करतोय, दोन वेळा रनिंग करतोय आणि दोन वेळा रनिंग केल्याच्या नंतर आमचं रनिंग थोडंफार चांगलं होतंय, परंतु आमचा गोळा जात नाहीये. आमचा काय झाला ना, गोळा जो वाढला होता तो गोळा काय झाला, कमी झाला. हा तुमचा मेन प्रॉब्लेम आहे. ओके, मग आता हे तुम्हाला बॅलन्स करायचा आहे आणि हा बॅलन्स ज्याला जमला ना तो यावर्षी पोलीस होणार आहे. तो यावर्षी काय होणार आहे, पोलीस होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दिवसाचं नियोजन ठेवा. जर ग्राउंडला जाताय, ज्या ठिकाणी कोच वगैरे लावले ते ओके, काय हरकत नाही, शंभर टक्के ते त्यांचे देत आहे, पण तुम्ही तुमचे देताय का ते चेक करा. तुम्ही डाएट करताय का ते पण बघा. तुमचं जे दिवसाचं चारशेच्या स्प्रिंट असणार आहे, चारशेच्या मारा, आठशे असेल तर आठशे मारा, बाराशे असेल बाराशे मारा, जे दिवसाचं ठरले त्याप्रमाणे. पण ग्राउंड झाल्या झाल्या तुम्ही प्रोटीन घेतलं पाहिजे, बॉडीमध्ये प्रोटीन गेलंच पाहिजे. तुम्ही जर साधं जेवण करताय, मीठ आपलं भाजी पोळी भात वगैरे या गोष्टी जर करताय तर तुमचे ग्राउंडचे मार्क वाढणार नाही. बघा, ग्राउंडचे मार्क तुमचे कधीच वाढणार नाही साधे जेवणावर. आता काही काही जे नॅचरल आहे, गावाकडचे जे मुलं आहे ते भाजी पोळी खातात, त्यांचं लहानपणापासून आहार तसा असतो, न कळत त्यांच्याकडनं दूध वगैरे खातात ते, बरोबर ना. जे लहानपणापासून दूध म्हणजे भाजी पोळी बरोबर घेतात ते दूध वगैरे खाता नाही म्हणायचं, दूध घेतात, तर त्यांच्या बॉडीमध्ये कसं असतो, मग त्यांचं इम्प्रुव्हमेंट होणं हे साहजिक आहे. पण तुम्ही काय करताय की ना फक्त जेवणावर जर राहत असाल तर वाढणार नाही. तर ज्या ज्या गोष्टी सांगतो ना त्या त्या फॉलो करा. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बघा, ग्राउंड झाल्या झाल्या तुम्ही काय करायचंय तर तुमचे जे जनरल सगळे हरभरे, त्याच्यानंतर शेंगदाणे, हा शेंगदाणे, एक मिनिट आपण इथं लिहूया.
ग्राउंड झाल्या झाल्या या गोष्टी तुमच्या गेल्याच पाहिजे. एवढं करा, तुमच्या ग्राउंडचे मार्क वाढणार, परफॉर्मन्स तुमचा सुधारणार म्हणजे सुधारणार, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो. भरपूर विद्यार्थी आहे जे ग्राउंडमुळे घरी बसतात किंवा त्यांचे ग्राउंडच होत नाहीये. ओके, आता बघा काय करायचंय. ग्राउंड झाल्याच्या नंतर तुम्ही पहिले हरभरे, त्याच्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर गूळ, ओके, मनुके ते आपण संध्याकाळी भिजत टाकतो, हिरवे मूग किंवा कडधान्य आपण ज्याला म्हणतो ते हिरवे मूग वगैरे. हा, तर हे सगळं तुम्हाला काय करायचंय तर लगेचच खायचंय, लगेच खायचंय. जर शक्य होत असेल तर तुम्ही दोन अंडे खाऊ शकता, दोन अंडे, एखादा ॲपल खाऊ शकता, सफरचंद ज्याला म्हणतो आपण, हे सगळं घ्या. याच्याने काय होणार माहिती का, तुमचा परफॉर्मन्स सुधारणार. जर पीनट बटर घेत असेल तर पीनट बटर पण घ्या. हे तुम्ही नाश्ता हाच करा. चहा बंद, चहा आणि साखर ह्या दोन गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहे तर ह्या बंद करायच्या आहे. ह्या तुमच्या शरीरात गेल्या नाही पाहिजे. चहा आणि साखर या दोन गोष्टी, म्हणजे चहा साखरच गेली नाही पाहिजे. गोड पदार्थ नकोय, अजिबात नकोय, गोड खाऊच नका. जेवण कमी करायचे तुम्हाला, हे जास्त करायचंय. हे पोटभर डाएट करा हे. आणि जेवण तुम्ही ना फक्त एक दीड पोळी वगैरे खात असाल तर ओके. शक्य होत असेल तर बॉईल चिकन मटन वगैरे खा. जे नॉनव्हेज खाताय ते हप्त्यातनं दोन दिवस तरी करा, बुधवार रविवार असं ह्या तुमचं पाहिजे. ओके, ह्या गोष्टीला. त्यानंतर तुम्ही पाणी रेग्युलर प्या, चार लिटर तरी पाणी तुमच्या शरीरात गेलं पाहिजे दिवसभरामध्ये. त्याच्याने बॉडी तुमची जे क्रॅम्प वगैरे येतं ना बॉडीला, ते क्रॅम्प येणार नाही. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना शिनपेन होतंय, पाय दुखताय का, तर ते हे प्रोटीन घेत नाहीये. हे केल्याच्या नंतर परफॉर्मन्स थोडा चांगला दिसेल. अजून चांगला करायचा असेल तर मी कुठल्याही मार्केटिंग करत नाही, मला कुठल्याही प्रोटीनच्या डब्याशी मला काहीच घेणं नाही, कोणत्या कंपनीशी न माझ्याकडे विकायला आहे असं काहीच नाहीये. पण जे मुलं करताय ते तुम्हाला सांगते, तुम्ही करत नसाल तर या गोष्टी करा, कारण जे तुमच्या बरोबरचे ते तुम्हाला सांगत नाही का मी प्रोटीन घेतोय, बरोबर ना. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, प्रोटीन घ्या, एखादं प्रोटीन, एखादं वे प्रोटीन घ्या, जिमवाल्याला विचारा, ते जिमवाले सांगतील चांगलं प्रोटीन घ्या, पाण्यासोबत घ्यायचं ते, पाणी दुधावरून न घेता पाण्याबरोबर घ्या. ग्राउंड झालं झाल्या त्याच्याने बॉडी लगेच रिकवर होते आपली. जे आपण ग्राउंड करतो, थकवा येतो, घाम जातो, बरोबर ना. मग एकदम असं नको असं वाटतं, झोपून घ्यावं वाटतं किंवा पाय वगैरे दुखता. मग हे होण्यासाठी, हे थांबण्यासाठी ते प्रोटीन जर घेतलं तर ती बॉडी तुमची रिफ्रेश करते दुसऱ्या दिवशी ग्राउंड तयार करण्यासाठी किंवा ग्राउंड करण्यासाठी परत घेऊ शकता. आणि सगळेच घेता हे प्रोटीन, हे पण सांगतो तुम्हाला.
बरोबर ना? सगळे घेताय, फक्त कोणी कोणाला सांगत नाही. तर तुम्ही या गोष्टीवर लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं, आणखीन जिम केली पाहिजे का? बघा, जिमला गोळा वाढण्यासाठी जिमला गेलं पाहिजे का? तर जिम जॉईन करा. ज्यांचा गोळा जात नाही अशा विद्यार्थ्यांनी संध्याकाळी, हा संध्याकाळच्या वेळेला काय करा, जिम मारा आणि परत एकदा थोडंसं हलका हलका डाएट करा. बघा, संध्याकाळचं जिम, जिममध्ये काय करायचंय तुम्हाला, तर बघा शोल्डर जास्त मारायचे, हा शोल्डर जास्त मारायचे. त्यानंतर तुम्ही दोन दिवस आड वगैरे थाईज वर्कआउट पण करू शकता, त्याच्याने तुमचे पाय सुटणार नाही. जे आपण सोळाशेचे बघा मुलींचं जे आठशेचे आणि मुलांचे जे सोळाशेचे जे पाय वगैरे सुटतात ना ते सुटणार नाही. ही चारशेचे चार राऊंड मारायचे तुम्हाला, बरोबर ना? चारशेचे किती मारायचे, चार राऊंड मारायचे. तुमचा एक राऊंड झाला, दोन झाला, दोन चालता, तिसरा आणि चौथा चालत नाही. याच्यासाठी पायामध्ये ताकद पाहिजे. आणि दर शनिवारी टायमिंग द्या. दर शनिवारी ज्या विद्यार्थ्यांना दम लागतोय, ज्या विद्यार्थ्यांना पळताना खूप दम लागतोय अशा विद्यार्थ्यांनी स्टॅमिना करा. पाच किलोमीटर तरी रनिंग करा, पाच किलोमीटर कंटिन्यू करत राहा रनिंग, याच्याने तुमचा स्टॅमिना होईल. ओके, आणि मग नंतर तुमचं जे शेड्यूल असेल स्प्रिंटा वगैरे मारायचं ते मारा, पण तुम्हाला स्टॅमिनासाठी एवढा लागेल, तुम्हाला डेली पाहिजे तुमचं रुटीनमध्ये. हळूहळू पळायचंय, जास्त जोरात नाही, हळूहळू. शंभर मीटरसाठी पायऱ्या मारा, पायऱ्या वर्कआउट सगळ्यात बेस्ट आहे शंभर मीटरला. तुम्ही दोन दिवस आड किंवा हप्त्यातून एक दिवस गेलेच पाहिजे, या गोष्टी करा. याच्याने काय होणार आहे माहिती का, तुमचा परफॉर्मन्स चांगला आहे. दुसरं महत्त्वाचा गो तुमचा जे पळताना नळ्या दुखतात किंवा तुमचे जे शिनपेन होतंय, बरोबर ना, मग याच्यासाठी काय करायचं, शूज चांगला घ्या. तुमचा जर शूज खराब झाला असेल तर थोडासा चांगला घ्या. आता खर्च करावाच लागेल तुम्हाला, असं काही नाही की तुम्हाला तुम्ही म्हणले की नाही मी खर्च करणार नाही आणि मला नोकरी पण भेटल, तर असं नाही बाळांनो. मग इंजुरी झाली तर उगाच पंधरा दिवस घरी बसशाल, पंधरा एक दिवस. त्याच्यामुळे सांगतोय घरी बसायचं नाहीये, खर्च करा, चांगला शूज घ्या, शंभर मीटरला स्पाईक घ्या. आणि तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहे, समजा तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला मीरा भाईंदर, ओके, किंवा आपण आता मी बघितलं मुंबई, नवी मुंबई बघितलं आपण, हा नवी मुंबईचं ग्राउंड वगैरे जे आहे ना ते सर्कलमध्ये होणार आहे नवी मुंबईचं, तर तिथं काय आहे चारशे. मग तुम्ही आता काय करा, चारशे मीटर प्रॅक्टिस करा, चारशे मीटरचे चार राऊंडचा टायमिंग देत राहा. आता रस्त्यावर तुम्हाला सरळ पळून काहीच उपयोग नाही, रस्त्यावर त्याचा काहीच फायदा होणार नाहीये. तुम्हाला आता या चारशे मीटरचा अंदाज आला पाहिजे की माझा पहिला राऊंड किती, दुसरा किती, तिसरा किती आणि चौथ्याला फिनिशिंग किती द्यायची. हे तुम्हाला अंदाज कधी येईल, जेव्हा तुम्ही इथं प्रॅक्टिस करशाल या सर्कलमध्ये. ओके, मुंबईला नव्याण्णव टक्के सर्कलच होणार आहे, त्यांनी याच्यावर प्रॅक्टिस करा, जेणेकरून आपल्याला आपण ज्या ठिकाणी जाणार आहे ना तिथलं नॉलेज पाहिजे आपल्याला, काही इथं ग्राउंड कसं होतं, सरळ आहे. जे नाशिक ग्रामीणला मुलं आहे ना त्यांनी काय करायचं, आठशे रिटर्न करायचं, आठशे त्यांनी आठशे सरळ जायचं आणि आठशे सरळ यायचं त्यांना, या विद्यार्थ्यांना. मुली पण ज्या चारशे जाणार, चारशे येणार मुलींचं. ओके, आणि प्री वर्कआउट घेत असाल तर दररोज घेऊ नका.
दररोज घेऊ नका. घेतलं तर थोडंसं घ्या, जास्त नाही, कमी प्रमाणात घ्या. शरीराला हॅबिट लावू नका. सगळ्यात मोठं प्री वर्कआउट जर कोणतं असेल तर आपलं माइंडसेट आहे. जर तुमचं इथनं जर तुम्ही सेट असाल तर कुठल्या प्री वर्कआउटची गरज पडणार नाही. प्रोटीन घ्या, प्रोटीनची गरज आहे. बघा हे जे सांगितलं हे आणि वे प्रोटीन पण घेतलं तर ओके. पण प्री वर्कआउट बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की मी प्री वर्कआउट घेतलं तर मला दमच लागणार नाही. असं नाही बाळा, सोळाशेला कुठलंच औषध नाही आहे. सोळाशे मीटरला त्याच्या इथंच दम पाहिजे, बरोबर ना? इथं त्याच्या पायातच दम पाहिजे तरच तो मारतो. मुलींना आठशेला तिच्या पायात आणि इथं डोक्यामध्ये माइंडसेटच पाहिजे की मला पळायचे पळायचे, बाकी तिथं कोणी काही कामाचं नाहीये. तर घेत असाल तर थोडं कमी प्रमाणामध्ये घ्या. ओके. संध्याकाळी झोपताना दूध वगैरे घ्या, दूध, हळद. आणि हप्त्यातनं एकदा, हप्त्यातनं एक दिवस तुम्ही तेल मालिश केली पाहिजे. पूर्ण बॉडीचे जे मसाले ते पूर्ण फ्री केले पाहिजे आणि एक दिवस सुट्टी घ्या. दोन टाइम एवढं पण हेवी ग्राउंड करू नका का ते मसल डॅमेज होतील. त्यांना तेवढं भेटलं पण पाहिजे रिटर्नमध्ये मसलला, तेव्हा ते दुसऱ्या दिवशी पळण्यासाठी आपले तयार असतात. शरीर आहे ते काय मशीन नाही आहे की बटन दाबलं आणि एकाएकी लोड दिला आणि लगेच ते तयार झालं, असं होत नाही. समजलं का? व्यवस्थित काळजी घ्या. सगळ्यांनी ग्राउंडमध्ये ज्या या गोष्टी सांगितल्या त्या करा आणि तेलकट पदार्थ बंद करा. तेलकट खायचं नाही. बघा तेलकट, साखर, जे गोड पदार्थ आहे ना ते सगळे बंद करा. फ्रूट जास्त खा, फळं जेवढे खाणार तेवढे ओके. अंडे जास्त खा, त्याच्यानंतर दूध घ्या, त्यानंतर जे चिकन मटन जे खाता नॉनव्हेज वगैरे तरी बॉईल करून खा. भाजीमध्ये परत तेल येणार, परत दम लागणार. तर ह्या गोष्टीवर लक्ष द्या, जेवण कमी करा आणि याच्यावर जास्त भर द्या. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला शंभर टक्के पंचेचाळीस सत्तेचाळीस ग्राउंड पडणार. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करायचं माहिती का, त्यासाठी तुम्हाला दर हप्त्याला बघा, दर हप्त्याला तुम्हाला तुमची ग्राउंडची परीक्षा द्यायची, मैदानी परीक्षा ज्याला म्हणतो ना, ती परीक्षा तुम्ही द्या आणि किती मार्क येत आहे याचा तुम्ही नोटीस करा. मी जे सांगितलंय ते केलं तर तुम्हाला शिनपे नाही होणार नाही आणि तुमचं ग्राउंड पण वाढणार आहे. तर मैदानी परीक्षा द्यायची म्हणजे द्यायची दर हप्त्याला. ओके. राहिला प्रश्न लेखीचा, तर लेखी करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा, लेखी करायला तुम्हाला पी वाय क्यूची बॅच करायची. ही पी वाय क्यूची बॅच करा, सगळ्यात चांगला रिझल्ट आहे पी वाय क्यू बॅचचा. पी वाय क्यू बॅच जर केली, पी वाय क्यू म्हणजे काय तर मागील झालेला प्रश्नपत्रिका करायच्या, जेणेकरून तुम्हाला याच्याने काय होतं ना फायदा होतो. फक्त नव्याण्णव रुपयाला आहे. सर्व दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओ ऐकून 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 डायरेक्ट पाठ होणार आहे. गणित जे तुम्हाला सोडवता येत नाही ते गणित तुम्हाला ह्या बॅचमध्ये तुम्हाला सोडवून भेटतील पी वाय क्यूमध्ये छत्तीस जिल्ह्यांच्या. ओके, बॅच घेण्यासाठी हा माझा नंबर आहे बघा, इथं नसेल तरी पण इथं तुम्हाला देतो eight three eight three two nine six zero three zero two nine. ह्या नंबरवर तुम्ही मला काय करा तर व्हॉट्सअपला मेसेज करा.
व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला ॲपची लिंक देईल किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण तुम्हाला ॲपची लिंक देणार मी. त्यानुसार ॲप डाउनलोड करा. संपूर्ण पोलीस भरतीच्या बॅचच्या फोल्डरमध्ये जा, तिथं गेल्याच्या नंतर पी वाय क्यू बॅच आहे ती करा. ती नसेल तुमच्याकडे नव्याण्णव तुम्हाला नसेल खर्च करायचे तर बघा ही आपली एकोणावीस रुपयाला संपूर्ण मराठी व्याकरण आहे. संपूर्ण मराठी व्याकरण किती? फक्त एकोणावीस रुपयाला. सेम प्रोसेस आहे. व्हॉट्सअपला हाय करा, ॲप लिंक देईल. हिचा पण खूप चांगला रिझल्ट आहे, पी वाय क्यूचा खूप चांगला रिझल्ट आहे. दोन्ही बॅच करा, तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, आणि ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहे, जिम वर्कआउट, त्याच्यानंतर थाईज वर्कआउट, डाएट आणि जे तुम्हाला दर हप्त्याचा ग्राउंडचा टायमिंग द्यायला लावलेला आहे, हे सगळं तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये आणायचं आहे, तेव्हा तुम्हाला फीडबॅक भेटेल. ओके, मला कमेंट करा एकदा नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला असेल तर, आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. लवकरच आपण नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.